जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण DMERचं जे वॅकन्सी निघतात त्यासाठी जो सिलेबस आहे तो सिलेबस काय असतो याविषयी पूर्ण माहिती बघत आहोत. या व्हिडिओचा भाग 1 जो आहे तो आपला चॅनलवरती अपलोडेड आहे. त्यामध्ये जितक्या काही टेक्निकल पोस्ट आहे त्या टेक्निकल पोस्टसाठी जो काही नॉन टेक्निकचा म्हणजेच मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि तुमचं जे लॉजिकल ॲबिलिटी असतात या पूर्ण सिलेबस सगळ्या पोस्टसाठी टेक्निकल पोस्टसाठी सेम असतो आणि तो सिलेबस काय आहे आपण पूर्ण डिटेल्समध्ये त्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. त्याचबरोबर जवळपास टेक्निकल संवर्गातील 6 ते 7 जे पदं आहेत जसं की lab technician, laboratory assistant, librarian, library सहाय्यक, ECG technician अशा जवळपास 6 ते 7 जे पोस्ट आहेत त्यांचा टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा जो सिलेबस आहे तो डिटेल्समध्ये बघितलेला आहे. त्यामुळं तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानंतर हा भाग 2 व्हिडिओ जो आहे तो भाग 2 व्हिडिओ बघा. तर सुरुवात करूया आपण भाग 2 या व्हिडिओला. भाग 2 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया औषध निर्माता या पोस्टसाठी. त्याच्यासाठी तुम्हाला नॉन टेक्निकचा जो सिलेबस आहे इंग्लिशमध्ये तुम्हाला ग्रामर, त्याच्यामध्ये तुमचं समानार्थी, इंग्लिश आधी स्पेलिंग, टेन्स या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते विचारलं जातात. दुसरं आहे व्होकॅब्युलरी, त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं आयटम्स वगैरे आणि मिनिंग ऑफ एक्सप्रेशन्स. त्याच्यानंतर तिसरा आहे फिलिंग्स the bank, चौथा आहे सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर. त्याच्यानंतर मराठीमध्ये बघा तुम्हाला मराठी व्याकरण, भाषा, मराठी व्याकरणमध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द. त्याच्यानंतर भाषा सौंदर्यामध्ये उपमा, अलंकार, म्हणी, वाक्यप्रचार हे विचारलं जातं. त्यानंतर प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक जोड्या लावासुद्धा विचारलं जातं. जनरल नॉलेजमध्ये बघा current affairs, Indian history, Indian geography, constitution, त्याच्यानंतर जनरल सायन्स, स्पोर्ट्स, कल्चर एवढं सगळं विचारलं जातं. आणि त्याच्यानंतर लॉजिकल ॲबिलिटीमध्ये aptitude test, basic arithmetics knowledge, मॅथमॅटिक्समध्ये numerical, algebra, geometry आणि स्टॅटिक्स आणि जनरल सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंटल सायन्स. मित्रांनो, मी इथे थोडंसं फास्ट सांगितलेलं आहे कारण याच्यावरशी डिटेल्समध्ये जो व्हिडिओ आहे तो आपण याच्या आधीचा तयार झालेला आहे. त्याचा लिंक मी तुम्हाला बायोमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यासोबत कमेंट बॉक्समध्ये पण देतो. तिथं जाऊन तुम्ही याचा जो भाग 1 आहे ते बघा, म्हणजे तुम्हाला जे नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे तो डिटेल्समध्ये कळेल. आपण इथं जर परत घेत बसलो तर खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये मित्रांनो, आणि पुढील जे पदांचा सिलेबस आहे तो आपल्याला व्हायला खूप मोठा व्हिडिओ होईल. तर चला सुरुवात करूया आपलं टेक्निकलचा जो भाग आहे तो तुमच्या औषध निर्माता या पदासाठी. तर बघा औषध निर्माता या पदासाठी सब्जेक्ट रिलेटेड जे आहे ते काय सिलेबस आहे बघा. General pharmacology, type 1 of drugs, त्याच्यानंतर जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग, त्याच्यानंतर ड्रगचा डोस, त्याच्यानंतर बायो rehabilitation, त्याच्यानंतर तुमचं advance drugs reaction, role of antibiotics, clinical pharmacology, neuropharmacology, psychopharmacology, cardiovascular pharmacology, त्याच्यानंतर फार्मसी इपिडर्मॉलॉजी आणि डेंटल फार्माकोलॉजी. हा जो सगळा सिलेबस आहे हा तुम्हाला टेक्निकलमध्ये विचारला जाणार आहे औषध निर्माता. त्याचबरोबर बघा, इंडियन फार्माकोपिया, ब्रिटिश फार्माकोपिया, नंतर फार्माकोलॉजीचा ॲक्ट जो आहे 1948, त्याच्याद्वारे ड्रग अँड कॉस्मॅटिक ॲक्ट जो आहे 1940चा तो विचारला जाणार आहे. त्यासोबत तुम्हाला फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते सुद्धा टेक्निकल पोस्टच्या सिलेबसमध्ये राहणार आहे. त्यानंतर food and drug administrative, drug storage याच्याविषयी पुन्हा प्रश्न असणार आहेत. Role of hospital and pharmacist, फार्मासिस्टचा जो रोल आहे हॉस्पिटलमध्ये तो काय असतो तो विचारला जातं. कम्युनिटी ऑफ फार्मसी, त्यानंतर गुड मॅन्युफॅक्चरिंग ते सुद्धा विचारलं जातं. त्याच्यानंतर disinfectants, their concentration used for pharmaceuticals hospital, जे फार्मास्युटिकल हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये डिसइन्फेक्शनचं कॉन्सन्ट्रेशन कसं असतं ते पण विचारलं जातं. त्यानंतर EDL ECL list जी आहे ती सुद्धा तुम्हाला सिलेबसमध्ये विचारलं जातं. पुढचं जे तुमचं पद आहे ते आहे तुमचं प्रलेखाकार. प्रलेखाकार याच्यासाठी तुमचं इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि जे लॉजिकल ॲबिलिटी आहे हे सेम आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये काय काय आहे बघा तुमचं archive management, information retrieval, documentation, research method for library science, concept of library cataloguing theory, concept of library classification theory, element of library management, त्याच्यानंतर अंडरस्टँडिंग लॅबोरेटरी सोसायटी, या सगळ्या ज्या बाबी आहेत ते तुम्हाला टेक्निकलमध्ये विचारले जाणार आहेत. पुढचं पद बघा, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जाणार आहे इंग्लिश, मराठी सगळा सेम सिलेबस आहे, जनरल नॉलेज आणि त्याचबरोबर बघा तुमचं लॉजिकल ॲबिलिटी, हे जे टॉपिक आहेत हे सगळ्यांसाठी सेम आहेत. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं बघा, hospital and philosophy of social work, social science concept of social work, community work, social case work, social work research, त्यानंतर social action and social movement, त्यानंतर फील्ड वर्क. हा जो सिलेबस आहे तो टेक्निकलसाठी विचारला जाऊ शकतो. पुढचं जे पद आहे ते आहे तुमचं व्यवसाय उपचार तज्ज्ञ. त्यामध्ये इंग्लिश, मराठी जो जनरल नॉलेज आणि ॲबिलिटीचा जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे तो सगळा सेम आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये बघा, human anatomy, human physiology, biochemistry, fundamental of occupational theory, ergotherapy, त्याच्यानंतर advance in occupational therapy and rehabilitation त्याच्यानंतर occupational therapy of orthopedic condition, occupational therapy in neurological and development condition, त्याच्यानंतर occupational therapy in psychiatric, community basic occupational therapy and rehabilitation आणि बायोस्टॅटिक, त्याचबरोबर रिसर्च मेथॉलॉजी, एवढा सिलेबस तुम्हाला टेक्निकलमध्ये विचारला जाईल. त्यानंतर बघा, टेलिफोन ऑपरेटर, दूरध्वनी चालक, त्याच्यासाठी मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि तुमचं लॉजिकल ॲबिलिटी सेम असणार आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये मॅथमॅटिक्स, रेकॉर्ड मेंटेनन्स, त्याच्यानंतर use of telephone diary and communication skill, role of infox, हे जे विषय आहेत फॅक्सचे वगैरे, हे तुम्हाला त्यामध्ये विचारले जातात. पुढचं जे पद आहे ते पद बघा तुमचं आहे महिला अधीक्षिका, वॉर्डन वसतिगृह, वसतिगृह अधीक्षिका, स्त्री अधीक्षिका, त्यालाच लेडी सुपरिटेंडंट असे म्हणतात. त्या पोस्टसाठी तुमचं English, Marathi, GK, logical ability सगळं सेम असणार आहे. सब्जेक्ट रिलेटेड जे आहे ते बघा, बेसिक नॉलेज ऑफ हाऊसकीपिंग, त्याच्यानंतर security hostel, knowledge about rules of anti ragging guidelines, having counselling skill regarding health and reaction, knowledge of disciplinary measures, हा जो सिलेबस आहे तो विचारला नाही. सगळ्यात महत्त्वाचं तांत्रिक पद बघा, क्ष किरण एक्सरे टेक्निशियन, याच्यातसुद्धा खूपच जास्त वॅकन्सी असतात. त्याच्यासाठी तुमचं इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी जे आहे ते नॉन टेक्निकलचा सेम सिलेबस असणार आहे. आणि टेक्निकलमध्ये जे तुमचं सब्जेक्ट रिलेटेड आहे त्याच्यामध्ये काय काय सिलेबस आहे आपण बघू. तर बघा, रेडिओ फिजिक्स असणार आहे तुम्हाला त्यामध्ये, type of machine and their principle with detail knowledge about machine, मशीनचं detail knowledge आणि त्याचं प्रिन्सिपल. त्याच्यानंतर ॲनाटॉमी अँड रिलेटेड फिजिओलॉजी हे सुद्धा असणार आहे. Different types of films and solution of chemical, त्याच्यानंतर डिफरंट टाईप ऑफ डाईज, तुमच्या जे वेगवेगळ्या डाईजचे प्रकार आहेत ते असणार आहेत. Radiation hazard and reaction measures असणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर मिमिओग्राफी पण असणार आहे आणि CT, MRI वगैरे जे असतात यांचंसुद्धा तुमच्याकडं नॉलेज असणं गरजेचं आहे. बघा, बायोमेडिकल वेस्ट जे आहे ते सुद्धा तुम्हाला सिलेबस आहे आणि मेंटेनन्स ऑफ इक्विपमेंट आणि जे रिस्पॉन्सिबिलिटीज आणि आहे त्याला हँडल करायच्या हे तुम्हाला सिलेबसला असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे लॅब एक्सरे असिस्टंटचं. एक्सरे असिस्टंटसाठी इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी तर सेमच आहे, पण तुम्हाला जे जनरल सब्जेक्ट रिलेटेड जे नॉलेज आहे ज्याला आपण टेक्निकल म्हणतो ते टेक्निकल तुमचं type of machine, anatomy, different type of films, different dyes, reaction hazard, mammography, CT, MRI, biomedical waste आणि मेकॅनिझम ऑफ इक्विपमेंट हे जे आहे ते सेम आहे. पुढचं पद बघा तुमचं आहे डेंटल हायजीन. डेंटल हायजीनसाठी इंग्लिश, मराठी, लॉजिकल जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हा जो सिलेबस आहे तो सेम आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये तुम्हाला anatomy, physiology, histology, dental hygiene and oral prophylaxis, food and nutrition, dental materials, dental ethics. पुढचं पद आहे भौतिक उपचार तज्ज्ञ. त्याच्यासाठी इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीचा जो पार्ट आहे सगळा सेम आहे. त्याच्यासाठी सब्जेक्ट रिलेटेड बघा तुम्हाला human anatomy, physiology, biochemistry compulsory आहे, फिजिओलॉजी आहे, त्याच्यानंतर फंडामेंटल ऑफ गायनोकोलॉजी आहे, त्याच्यानंतर फंडामेंटल ऑफ इलेक्ट्रोथेरपी आहे, फंक्शनल डायग्नोसिस आहे, मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपी आहे, न्यूरो फिजिओथेरपी आहे, cardiovascular respiratory physiotherapy, community physiotherapy, principle of bio engineering हा सगळा सिलेबस तुम्हाला आहे टेक्निकलमध्ये. डेंटल टेक्निशियन बघा, दंततंत्रज्ञ, Marathi, English, general knowledge, logical abilities त्याच्यामध्ये तुला सेम असणार आहे. तुम्हाला सब्जेक्ट रिलेटेडमध्ये बघा तुम्हाला काय सिलेबस असणार आहे. अप्लाइड फिजिक्स अँड मेकॅनिक्स, त्याच्यानंतर applied oral anatomy, dental materials, dental mechanics, त्याच्यानंतर बेसिक नॉलेज कॅम्प्युटर असलं पाहिजे आणि मेडिकल रेकॉर्ड मॅनेजमेंट तुम्हाला सिलेबसला विचारलं जाणार आहे. पुढचं आहे दंतसहाय्यक. दंतसहाय्यकचं सुद्धा सेम सिलेबस आहे. मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीसोबत तुमचं टेक्निकलचा जो आहे तो सुद्धा त्याच्या रिलेटेडच आहे. बघा, applied physics, applied oral anatomy, dental materials, dental machines, त्याच्यानंतर बेसिक नॉलेज कॅम्प्युटरचं आणि मेकॅनिकल रेकॉर्ड. पुढचं जे पद आहे ते पद आहे छाया फोटोग्राफर कम आर्टिस्ट, छायाचित्र आणि कलाकार. त्याच्यासाठी इंग्लिश, मराठी, तुमचं जनरल नॉलेज आणि पुढचं जे आहे लॉजिकल अबिलिटी हे सगळ्यांसाठी सेम आहे. सब्जेक्ट रिलेटेड बघा तुमचा ग्राफिक डिझायनिंग असलं पाहिजे, ॲडव्हर्टायझिंग अँड व्हिज्युअल कम्युनिकेशन विचारलं जाणार आहे तुम्हाला, मीडिया, हिस्ट्री अँड आर्ट आणि फोटोग्राफी हा सगळा सिलेबस तुम्हाला याला असणार आहे पेपरला. त्याच्यानंतर बघा ऑडिओलॉजी टेक्निशियन, श्रवणमापक तंत्रज्ञ, इंग्लिश मराठीचा सेम सिलेबस, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीचा सुद्धा सेम सिलेबस असणार आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये तुम्हाला कम्युनिकेशन सायन्स आलं असणार आहे, anatomy, physiology, speech and hearing असणार आहे, क्लिनिकल फिजिओलॉजी असणार आहे, लॉजिस्टिक असणार आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स असणार आहे, न्यूरोलॉजी, ऑर्थिमोलॉजी, स्पीच असणार आहे, व्हॉइस अँड डिस्कॉर्ड असणार आहे, diagnostic audiology, amplification, motor speech direction in child, child language असणार आहे. त्यानंतर implantable hearing, structure anomaly, rehabilitation of children. त्यानंतर पुढचं पद आहे नेत्रचिकित्सक सहाय्यक. त्याच्यासाठी इंग्लिश मराठी सेम आहे, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीसुद्धा सेम आहे. त्याच्यासाठी तुमचा सब्जेक्ट रिलेटेड काय सिलेबस आहे बघा, तुमचं general anatomy and physiology, ocular anatomy, त्याच्यानंतर Physical optics, refraction technique, transposition, refractive error, disease of eyes, diagnostic instrument, pharmacology, pathology and mycology, mechanical optics, public health communication, ophthalmology हा सगळा सिलेबस असणार आहे. त्यानंतर अजून काय असणार आहे? Disease of eyes, mechanical optic, diagnostic instrument, pharmacology, pathology, mycology आणि कम्युनिकेशन ऑप्थेमोलॉजी जो सिलेबस आहे तो तुम्हाला पेपरला असणार आहे. त्याच्यानंतर डायलिसिस टेक्निशियन अतिमहत्त्वाचं पद आहे. त्याच्यासाठी मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीसाठी सेम सिलेबस. सब्जेक्ट रिलेटेड काय काय असणार आहे बघा. Basic science, biochemistry, pathology, microbiology, mycology, serology, haematology including blood transfusion, त्याच्यानंतर clinical pathology, blood banking, immunology and serology, histopathology आणि मॉलिक्युलर बायोलॉजी एवढा सिलेबस तुम्हाला डायलिसिस टेक्निशियनसाठी असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे बघा शिंपी. शिंपी या पदासाठी सुद्धा तुम्हाला इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी जे आहे ते असणार आहे. आणि तुमचं सब्जेक्ट रिलेटेडमध्ये काय काय असणार आहे बघा. Knowledge and sewing machine, technique of cutting cloth, material and hand stitch, stitching type of cloth and design cloth हा सगळा सिलेबस तुम्हाला असणार आहे. पुढचं पद आहे सुतार याचं. सुतार पदासाठी तुम्हाला इंग्लिश, मराठी जो नॉन टेक्निकलचा जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हा नॉन टेक्निकलचा भाग आहे, हा सेम आहे. त्याच्यानंतर टेक्निकलचा जो पार्ट आहे सब्जेक्ट रिलेटेड, त्यामध्ये तुम्हाला type of wood use and furniture, tool kits, measurement skill, rebuilding, designing skill, general knowledge आणि मल्टीटास्किंग हे सगळं सिलेबसला असणार आहे. पुढचं पद आहे गृहनिवस्तपाल. त्याच्यासाठी हाऊसकीपरचं जे पद आहे त्याच्यासाठी इंग्लिश, मराठी जे आहे ते सेम आहे, जनरल नॉलेज, त्याच्यानंतर लॉजिकल ॲबिलिटी हा सगळा सेम सिलेबस आहे. सब्जेक्ट रिलेटेडमध्ये तुम्हाला types of material stored in process of indent, various record, tender, inventory control, buffer stock control, rodal control, storage system, confirmation of goods lines, bill, voucher, invoice, type of linens used in hospital, manpower classification for linens and laundry department, त्याच्यामध्ये activities and done in line of laundry, name of equipment used in laundry and line department, त्याच्यानंतर तुमचं segregation of clean chemical agent used in laundry for cleaning and disinfection, type of record books, त्याच्यानंतर लाईन नॉर्मल आणि inventory control, measurement for life control या सगळ्या जे सिलेबस आहे तो सिलेबस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून जवळपास बरेच पोस्ट राहिलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा आणि लांब होऊ नये म्हणून आपण राहिलेले जे पद आहेत हे पद लोहार पासून जे लोहार सांदात आहे ह्यापासून आपण हे पद भाग 3 या व्हिडिओमध्ये बघू. आतापर्यंत आपलं भाग 1 आणि भाग 2 हे पद झालेले आहेत. आपण पूर्ण डिटेल्समध्ये सिलेबस बघितलेला आहे. जर भाग 1 बघितला नसेल तर त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही बघून घेऊ शकता, त्याच्यामध्ये डिटेल्स आहेत. जर तुम्हाला यामध्ये काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं लाईक मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन देतं. त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, भारत सरकारनं टेलिग्राम बंद केल्यामुळं आपला एक व्हॉट्सअपला आपण marathimahitikendra या नावानं चॅनल काढलेलं आहे. ते चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तुम्हाला सगळ्या PDF notes वगैरे त्याच चॅनलवर दिल्या जातील. पूर्ण चॅनल सिक्युअर आहे, तुमचा मोबाईल नंबर इतर कोणालाही दिसणार नाही, त्याच्यामुळं तुमचा जो पर्सनल डाटा आहे तो शेअर होणार नाही आणि पूर्ण सेफ अँड सिक्युअर चॅनल आहे. त्यामुळं तुम्ही चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.